सन्माननीय युवा नेते उत्तमरावजी वाघ साहेबांना.
आज चाकूर शहरामध्ये लोकनेते बालाजी पाटील मित्रमंडळ या मित्रमंडळाच्या वतीने सामूहिक विवाह विवाह सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असलेले अर्चनाताई पाटील चाकूरकर, सुभाषदादा काटे, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मिलिंदजी महालिंगे, अभिमन्यू धोंडगे, ॲडव्होकेट युवराज पाटील, लोहारे साहेब, भागवतजी फुले साहेब, पपन कांबळे, बालाजीदादा सूर्यवंशी, कसबे साहेब, कोदांडगे साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, खरं सांगायचं आज मी बावीस वर्ष झालं बघतो, तसं बघितलं तर बालाजी पाटील आणि मी जवळजवळ पाचवी ते दहावी पासून एका शाळेत शिकलो, पण आज बालाजी पाटलाचं जर सामाजिक काम बघायचं झालं तर भूतो न भविष्यती आहे. आज आपल्या या एवढ्या धावपळीच्या युगामध्ये आपल्या घरचं जर लग्न करायचं म्हटलं तर आपल्याला वर्षभर तयारी करावं लागते की बाबा आपल्या मुलीचं मुलाचं लग्न पार पाडायचं आहे. पण हे बालाजी पाटलाचं सामाजिक काम जर बघितलं की जसं की सामूहिक विवाह सोहळा सुद्धा असताना ते आपल्या घरच्यासारखं सामाजिक काम करतात. जसं आपण हनुमानजीला म्हणतो की बाबा भीमरूपी हनुमानजी, धूर्त, वैष्णव ते गुण बालाजी पाटलागड आहे. धूर्त म्हणजे हुशार, चाणाक्ष. वैष्णव म्हणजे जे की दुसऱ्याच्या मदतीला धावून जायचं आणि जास्तीत जास्त दुसऱ्याला मदत करायचं. आज आम्हाला या विवाह सोहळ्यासाठी इथं बोलावला, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल बालाजी पाटलाला आणि वधूवर मंडळीला मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर लोकनेते माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे आपले सद्गुरू सदानंद महाराज रामलिंग.